आजरा नगरपंचायतमध्ये चिखलाचा राडा. आजरा शहरात बावीस वर्ष झाली आझाद कॉलनी येथे रस्ते गटार झाल्याशिवाय राहिले नाहीत. यावर्षी आझाद कॉलनीमध्ये नवीन रस्ते गटार पाईपलाईनचं काम मंजूर होऊन त्याची पूर्तता होत आहे. सर्वप्रथम पाईपलाईनचं काम सुरू झालंय, पण पावसाळा तोंडावर आलेला असताना पाईपलाईनसाठी सर्व आझाद कॉलनीचे रस्ते उकरले गेल्यामुळे पाणी साचून सर्वत्र चिखल तयार झालाय. गेले एक महिना झाला आझाद कॉलनीमधील लोक नगरपंचायतकडे मागणी करत आहेत की मुरूम टाकून आम्हाला सहकार्य करा, परंतु नगरपंचायतने मुरूम टाकलेला नाही आणि त्यातून काही चिखलाचा प्रश्न मिटला नाही. कचरा गाडी, स्कूल बस, खाजगी वाहने याची वर्दळ आझाद कॉलनी सुरू असतेच आणि ही वाहने चिखलात रुतून बसण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. एखाद्या रुग्णाला हॉस्पिटलमध्ये न्यायचं असेल तर एखादी रिक्षा सध्या नेता येत नाही आहे, अशी परिस्थिती इथे आझाद कॉलनीची आहे. आझाद कॉलनीमधील सर्व रहिवासी यांनी आजरा अन्याय निवारण समितीच्या सहकार्याने आज ग्राम नगरपंचायत येथे रोखठोक भूमिका मांडलेली आहे. जर गुरुवारपर्यंत काही उपाययोजना झाली नाही तर आझाद कॉलनीमधील चिखल थेट नगरपंचायतच्या दारात आणून टाकू, असं स्पष्ट मत अन्याय निवारण समितीचे प्रमुख माननीय परशुराम बावणे आणि भाऊजी यांनी मांडली आहे.
नमस्कार, मी आकाश शिंदे एस बी एन मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजरा शहरातील आझाद कॉलनीमध्ये पुन्हा एकदा चिखलाचा प्रश्न हा ऐरणीवरती आलेला आहे. गेली बावीस वर्ष झाली या कॉलनीमध्ये कुठल्याही गटार किंवा रस्ता अशा कुठल्याही लाईट वगैरे अशा सोयी सुविधा झाल्या नाही. त्यामुळे यंदाच या वर्षी या कॉलनीमध्ये या गोष्टींचा शुभारंभ झाला खरा, पण सुरुवातीलाच नवीन पाईपलाईनचे काम झाले आणि त्याचा जो चिखल झाला या चिखलामुळे इथल्या रहिवाशांना खूप त्रास सहन करावा लागला. हा जो चिखल आहे या चिखलामध्ये अक्षरशः लोकांना चालताही येत नाही की एखादी गाडी सुद्धा इथं जात नाही. घंटा गाडी असतील किंवा इथल्या खाजगी वाहने असतील, लहान मुलांच्या शाळेच्या स्कूल बस असतील, या इथं अडकण्याचे प्रकार वारंवार घडले आणि इथल्या लोकांनी वारंवार नगरपंचायतकडे याचना केली की आम्हाला मुरुम टाकून द्या. नगरपंचायतने मुरुम पण टाकला, पण या मुरुमचा फारसा एवढा फायदा तिथल्या लोकांना झाला नाही, त्यातला चिखलचा काही प्रश्न मिटला नाही. त्यामुळे आज अन्याय निवारण समितीने व या आझाद कॉलनीतल्या लोकांनी आज नगरपंचायतमध्ये थेट मोर्चा नेत इथं आपली समस्या मांडली व आजरा नगरपंचायतला सांगितले की जर गुरुवारपर्यंत जर तुम्ही आमच्या प्रश्नांचा वरती जर विचार जर केला नाही तर आम्ही ट्रॅक्टरमध्ये इथला सर्व चिखल भरून नगरपंचायतच्या दारात आणून टाकू, अशी तंबी अन्याय निवारण समितीच्या वतीने प्रशासनाला देण्यात आली. व माननीय बामणे भाऊजी हे अन्याय निवारण समितीचे प्रमुख आहेत, यांनी थेट सांगितले की अंगावरती केस पडली तरी आम्ही घेऊ, पण आझाद कॉलनीतल्या लोकांना आम्ही त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सॉल्व्ह करून देऊ. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Ajara.